कोकणात पर्यटनासाठी येणाऱ्या एका शाळेच्या सहलीतून विद्यार्थ्यांना महाबळेश्वर येथे अन्नविषबाधेचा सामना करावा लागला आहे. जालना जिल्ह्यातील न्यू हायस्कूल वरुळ, घाटवड या शाळेच्या अठरा विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक खालावल्याने त्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शाळेचे शिक्षक प्रकाश बंसीधर मस्तिके यांनी दिलेल्या माहितीनुसार, महाबळेश्वर येथे विद्यार्थ्यांनी तेलकट पदार्थ आणि शीतपेयांचे सेवन केले होते. यामुळे काही विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली. तसेच थंड वाऱ्यांमुळे बसमध्ये खिडक्या बंद ठेवल्याने काहींचा श्वास कोंडला होता. घटनेची माहिती मिळताच पोलादपूरचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे तसेच तहसीलदारांनी रुग्णालयात धाव घेतली. महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांचे पथक विद्यार्थ्यांवर उपचार करत आहे. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचे रुग्णालयाकडून सांगण्यात आले आहे.
सर, मी अनिल भोपळे, न्यू हायस्कूल वरुड घायवड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेत शिक्षक असून विद्यार्थ्यांना मी रायगडला सहलीसाठी आणत होतो. तर महाबळेश्वरला महाबळेश्वरहून महाडला मुक्कामी येताना मुलांना घाट सेक्शनमध्ये मळमळ व्हायला लागली आणि मळमळ होताना त्यांना दो उलट्याही झाल्या आणि हा सेक्शन आमच्यासाठी नवीन असल्याकारणानं, घाटचा भाग नवीन असल्याकारणानं त्या मुलांना मळमळ झाली, म्हणून आम्ही महाडला जाताना पोलादपूरला थांबण्याचा निर्णय घेतला. अठरा मुलं असे होते की त्यांना मळमळ उलटी होत होती. इथं ट्रीटमेंट देण्यात आली. तर ट्रीटमेंट दिल्यानंतर सगळे मुलांची प्रकृती स्थिर आहे आणि त्या मुलांना आज डिस्चार्ज देण्यात आलेला आहे.
मुलांची प्र प्रकृती जी आहे स्थिर आहे आपण म्हणताय, मात्र त्यांना आता कुठे कोणत्या ठिकाणी हलवण्यात येणार आहे?
त्यांना सर आता आम्ही महाडला आमचे बाकीचे मुलं थांबलेले तिथं महाडला घेऊन तिथून पुढं आम्ही आमच्या गावी परतणार आहोत.
अन्नातून विषबाधा झाल्याची थोडी शंका आहे. जवळपास दीडशे मुलांचा एक ग्रुप सहलीकरता रायगडावर जात होता. तर काही शिक्षकांनी, काही विद्यार्थ्यांनी अशी माहिती दिली की त्यांनी वाईजवळ काहीतरी पोंगे वगैरे काहीतरी खाल्ले. तसं मुलं भेदरलेले आहेत, पण ठराविक मुलं आहेत. टोटल एकूण अठरा मुलं होते. त्यातले काही ओ पी डी बेसिसवर होते, काही आम्ही आंतररुग्ण भरती करून घेतलेले आहेत, त्यांच्यावर उपचार केले आणि सर्व मुलांची तब्येत आता योग्य आहे, तंदुरुस्त आहे.